उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले, म्हणून आले की तुम्ही मला काहीतरी द्या, मी तुमच्यावर बोलणार नाही. त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंटवरती दहा लाख रुपये मला पाठवा. मीडिया समोर चालू आहे, विठ्ठलाकडे तोंड करून सांगतो, यशवंत माने खोटं कधी बोलत नाही की राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली की राजन पाटील माने आणि यशवंत माने, सॉरी राजन पाटील आणि यशवंत माने या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती सडकून आरोप करायचे. ते मानेंच्या ऑफिसवर तुम्ही गेलता का? तुम्ही ही डिमांड केली का? आणि तुम्ही या ठिकाणी पन्नास लाखाची तुम्हाला ऑफर आली होती का? ते तुम्ही विचारून घ्या. अशा पद्धतीचं राजकारण या मोहोळ मतदारसंघात.
काल माजी आमदार यशवंत माने यांनी मोहोळ तालुक्यातील एका सभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत विरोधकांना घाम फोडणारी उज्ज्वला थिटे यांच्याबाबत एक गंभीर आरोप करण्यात आला आहे. ते म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत काही दिवसांपूर्वी उज्ज्वला थिटे यांनी माजी आमदार यशवंत माने यांच्या पुतण्याच्या पुणे येथील एका ऑफिसमध्ये भेट घेत उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील व त्यांच्या कुटुंबियावर आरोप करण्यासाठी पन्नास लाख रुपये दिले किंवा देणार असल्याचा धक्कादायक आरोप माजी आमदार यशवंत माने यांनी केला आहे. त्यानंतर आम्ही उज्ज्वला थिटे यांच्याशी संपर्क साधल्यानंतर हे आरोप चुकीचे असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय आणि याच नंतर त्या बैठकीमध्ये माने यांनी आम्हाला एक लाख रुपये देण्याचा देखील प्रयत्न केला होता असा आरोप देखील उज्ज्वला थिटे यांनी केला आहे. पहा, याबाबत माजी आमदार यशवंत माने यांनी मोहोळ तालुक्यातील काल झालेल्या वाफळे येथील सभेमध्ये नेमका उज्ज्वला थिटे यांच्यावर काय आरोप केले ते.
परंतु दुर्दैवाने तुमचंच नाही परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये भूलथापा पाडणारी माणसं राजनजी पाटील मालक यशवंत माने यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात ते यशस्वी झाले आणि त्यांच्या आरोपाला मतदार सुद्धा भुलले गेले. मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. आज बोलण्याचा उद्देश एकच आहे माझा, बारा महिने पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट आपणाला बोलतो. जे मध्यंतरी त्यांच्या स्टेजवरती मालकांवरती आमच्यावरती टीका करतो, एक भगिनी आपली होती उज्ज्वलाताई थिटे, तुम्हाला त्यांचा एक किस्सा सांगतो. तुम्हाला मालक मला म्हटले बोललो असतो तर बोलून दिलं नसतं, परंतु एक गोष्ट सांगतो की खोटी माणसं किती बोलतात, खोटं बोलण्यासाठी काय करतात, म्हणजे जी टीम जी होती ना कशा पद्धतीने खोटी बोलत होती त्याचं तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो तुम्हाला. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माझ्या पुतण्याचं एक पुण्यामध्ये एक ऑफिस आहे कन्स्ट्रक्शन कंपनीचं, त्या कंपनीमध्ये संबंधित महिला उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले. त्या दिवशी तुम्हाला गेल्यानंतर ताई मला काय काम आहे तर या म्हटलं, ते म्हटले मला तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं ताई उद्या मी पुण्यात येणार आहे त्यावेळेस भेटो, माझ्या पुतण्याचं एक ऑफिस आहे त्या ठिकाणी या. त्यांना ॲड्रेस पाठवला, ते चारच्या दरम्यान माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं बघा, त्यात भगिनीने मला सांगितलंय की राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली की राजन पाटील माने आणि यशवंत माने राज सॉरी राजन पाटील आणि यशवंत माने या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती सडकून आरोप करायचे, त्याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपयाची ऑफर दिलेली आहे. मी खोटं बोलत नाही. त्या भगिनीला तुम्ही विचारू शकता, त्यांना बोलू शकता, मीडियावाले जाऊन विचारू शकता. मग मी म्हटलं तुम्ही माझ्याकडे कशासाठी आला? ते म्हटलं तर तुमच्यावरनी काय बोलायचं म्हणून आलंय की तुम्ही मला काहीतरी द्या, मी तुमच्यावर बोलणार नाही. मी म्हटलं आता तुम्हाला काय देऊ, माझ्यावर बोलायसारखं आहेच काय तुमच्यावरती? पण ती म्हणली काय बोलणार, बोलल्यावर काय असतंय म्हणली, पुढची माणसं ऐकतात म्हणली काय जरी नसेल तर. मग मी बी म्हटलं चला ऐकून घेऊ या महिलेच्या डोक्यामध्ये काय विषय. या सुज्ञ जनतेने ज्याच्या डोक्यावर केस नाहीत त्या डोक्यातल्या माणसांनी त्यांना असं सांगितलं की पन्नास लाख रुपये देऊन एक महिना फक्त आमच्या स्टेजवरती या आजी माजी आमदारावरती आरोप करणे. मग मी विचारलं ते आरोप न करण्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंटवरती दहा लाख रुपये मला पाठवा. बघा, खोटं सांगत नाही, मीडिया समोर चालू आहे. विठ्ठलाकडे तोंड करून सांगतो, यशवंत माने खोटं कधी बोलत नाही. आणि एक वर्षानंतर बोलतोय. त्याच वेळेस जर मी बोललो, तुम्ही म्हणला असता एखाद्या महिला भगिनीची तुम्ही इज्जत काढताय, तिच्यावर तुम्ही आरोप करताय. आता कुठलं माझं निवडणूक नाही, माझं इलेक्शन नाही. मी तुम्हाला एक वर्षानंतर सत्परिस्थिती सांगतो की खोटं बोलणाऱ्याची टीम आहे आणि खोटं असणाऱ्या गोष्टी पैसे देऊन विकण्यासाठी लावणारी ही माणसं आहेत. त्या भगिनीला पन्नास लाख रुपये देऊन लावलेले आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही मीडियावाल्यांनी त्या भगिनीला जाऊन विचारायचं की आमदार यशवंत मानेंच्या ऑफिसवर तुम्ही गेलता का, तुम्ही ही डिमांड केली का, आणि तुम्ही या ठिकाणी पन्नास लाखाची तुम्हाला ऑफर आली होती का, हे तुम्ही विचारून घ्या. अशा पद्धतीचं राजकारण या मोहोळ मतदारसंघामध्ये केलं गेलं आणि या अशा चुकीच्या भूलतापाला आपण खरं समजलं गेलं. तर बघा, मी ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या शंभर टक्के बोललेलो आहे की नाटाळ चौकडी जी येते ना, ह्यांना बंद करायचं काम करून टाका. आणि हा पैसे देऊन आरोप करायला लावतोय किंवा स्वतः बी आरोप करतोय. आणि तुम्हाला मीडियावाल्याला सांगतो, तुम्ही लगेच माझं माझं भाषण झालं, मालकाचं भाषण झालं, त्या भगिनीला फोन करायचा आणि यशवंत माने बोलला ती खरं आहे का खोटं आहे एवढंच विचारायचं.